हे बघ कोलबी मस्त आली, एक नंबर. ही मामीची मुलं आली एवढी कोलबी.
हा, म्हणजे मामाची मुलं नाही, म्हणजे मामा आवक्याचा होता.
साईज बघा, साईज बघा, अशी मस्त मोठी साईज आहे.
साईज बघा. ए पायाला काहीतरी लागतं.
ही माझी मुलं आली.
माझे पण कोलबी फसका दिलाय.
या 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 या.
ये देखो
कोलबी बघा कसली आली भारी.
हात करतो कुठं? अरे बापरे!
नाही नाही, कोलबी बघा कसली जबरदस्त आहे साईज.
करते तोच ना.
तिथंच राहा, तिथंच राहा.
बघा तर आज आमचा मामा आलेला आहे यंडीला. चला बघूया किती कोलबी भेटते. <laughs> आणि ही इकडे आमची मामी, इकडे सगळी आमची चिल्ड्रन्स कंपनी.
हाय
अरे बोधी बिधी आलेली दिसते.
बदीशी वडा. हो काय
पालवते कोण? अरे बापले, कुठं आहेत?
आहेत बघ पांढऱ्या. या बघ, या बघ.
थांब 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 दर्शना, थांब दर्शना.
ही बघ पांढरी.
पांढरे की
ही ना माहिती या काय त्या कोलब्यात काय.
तू पालव हो, मी नाही पालव.
ये बाय, चालू केलं या.
ही दिसाल का आपल्याला?
दिसली काय?
अरे कोलबी आहे की नाही?
येऊ द्या कोलबी कोलबी कोलबी.
एकच दिसतोय. हे हाय मोठी. हाय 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 हाय, हे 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 एवढं काम कसं भागल? ही बाई अडकली.
चल द्या. हा दे, आल्या तेवढं तरी
मोठी एकच आले.
त्यापेक्षा जास्त आलं ना.
बघू शकता इथं कोलब्या बघू शकता तुम्ही.
ही बाबा इचरा हे ड्रम घे.
ते बघा खाली बघा, त्या त्याच्या खाली कपात
अरे तू थांब.
ही इचरी चावते मामा.
कुठली सोडून दे.
आणि मोठी आहे.
ती बघ करतो ते घे.
हा मोठी काय इचरा ना भरतान.
चाव मारतात.
बघ, हात टाक, हात टाक, मग समजेल.
हा मी नाही बाबा,
हात टाक, मग समजेल.
चावतील माझे.
नाही चावती. हम्म, बाकी काय नाही करत.
ती टाकली की नाही
मोठी टाकली, मी टाकली.
या साईडला होत.
ई माझे चावतील.
मामीच्या रेवती बघितली I
गाणं बोला, गाणं बोला.
ए काहीतरी मोठा आहे दे आता. ती बघ कोलबी उरली. अरे अरे धर, ही आपली पार्टी होती. अरे कुठे गेलीस? गेली गेली.
काय भेटलंय?
पिचरी
टोल.
नाही, ती मुरी आहे.
मुरी आहे. ती बघ कशी चावते बघ.
<laughs> चावल माझे.
चिमणा आलाय.
हे कसं मोठी आहे बघ.
आहे काय याच्यात?
हे काय
हाय हाय कापूस कुठं आहे?
कुठे भेटली ना? ते आमच्या अंगावर नका उडवू हो.
हे काय हे काय
चावतील आमचे ते.
म्हणजे ती येणार नाही हो परत.
इकडे इकडे परत नाही आपल्या
घालवली शाट तुम्ही. आले आले आले. हे हे बघ कसल्या उडतात मित्रांनो, गाईच
चालू केली.
बघू शकता.
थांब ते सोडा तुम्ही. ए, अरे सोड.
अरे हे बघ तुम्ही खाली गेली, हे बघ कोलबी जाईल. अरे उचलत नाही तुम्हाला, आम्ही हे करतो. साईज बघा, साईज बघा, अशी मस्त मोठी
साईज बघा, एक
ती माझी
साईज आहे.
नंबर.
मुलं आलेली आहे.
पायाला काहीतरी लागतं.
माझे पण कोलबीने ठसका दिलाय. कोलबीला आलेली, सगळ्यांना कोलबी येते म्हणून एवढे अंडे आलेले आहेत. आता इथे काहीतरी हे बघा, कोलबी कशी मस्त चिपकलेली आहे. कोलबीच आहे, लालवाली आहे ती. भेटेल भेटेल, हलू नको, जाईल.
हे भरपूर आला दीदी,
येऊ दे येऊ दे येऊ दे मामा, चालव तू.
एक नंबर.
साईज बघा कोलबीची. मामा आलाय म्हणून कोलबी आली, पण मामी मला जास्त येत आहे, मामा मला येत नाही.
आणि मामा मुलं नाहीत. चालवतोय मामा आणि नाव मामीचं.
फक्त मामा व्हिडिओ साठी आहे, नाही तर मामीच चालवतोय.
हे काय काटे बोला मासा कुठला यो?
घोडा घोडा बोलतात.
याला बेकार ना काटे.
हो टाका मग तिकडं सगळं टाका.
हे बघ काय
तो नाही तसं लाग
ना कसं असतं.
ती उचललेली आहे. तेव्हा आटामारी आला मामा, टाकूनच जाशील नाही तर. ती पण मोराई आली. काय मोराई घेशील काय मोठी
या जनावर आलाय वाटतं.
हो बघा हो,
नाव घेता स्वतः हाजीर आलाय.
ना. ही कडपाल नाही, ही मामा जनावर आलाय.
जनावर आलाय.
ती बघ आटामारी इधर.
थांबा, सोडू नका हो,
नाही नाही मुनेर असेल, मुनेर असेल.
काय काय
तुम्ही घाबराल नाही तर.
नाही
मुनेर मामा कापत, मुनेर कापत
अरे मुनेर आहे.
ये
गेला माझ्या पायावर आला.
अरे काढू नका देता बरं.
बघा गाईज किती कोलबी आलेले आहे. थांबा,
एक नंबर
मस्त आहे.
एक नंबर
हे बघ,
ती कांदीरवाल
साईज.
कांतीरवाल
मोरे घ्या घ्या घ्या.
कडक असेल ना?
घ्या, भारी ना, एक नंबर.
कडक आहे काय बघ, नाही तर मग घेऊ नको.
बघा माग लाग.
नाही नरम आहे.
नको नको सोड. ही बघा किती कोलबी उडत आहे.
नरम.
प्रतीक ही बघ, ही बघ, ही बघ कोलबी बघा कशी मस्त साईजची कोलबी उडत आहे. जी मामा देखो कैसी कॉमेडी कर रहा है.
गेली काय मागे कोलबी?
म्हणजे बाहेरची आली. भारी आली ना इकडं.
दम लागला.
कोलबी मस्त आली पण.
मी आता करते. हे बघ कोलबी मस्त आली, एक नंबर. ही मामीच्या मुलं आली एवढी कोलबी.
हा, म्हणजे मामाची मुलं नाही, म्हणजे मामा अवदेश होता.
हा, मग माझ्या मुलं. या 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 या.
ये देखो कैसा माल है.
भाई नाद करतो कुठं?
कोलबी बघा कसली आली, भारी.
अरे पापलेट नाही का?
नाही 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 कोलबी बघा कसली जबरदस्त आहे साईज.
पापलेट.
हे बघा,
थांबा, हो, जाईल बाहेर. एक नंबर.
हे बघा साईज बघा.
जबरदस्त आली.
हे देवा, नका काढू.
एका कोलबीला डायरेक्ट गेली. इथं फाटलंय काय?
कुठे गेली?
एवढी हाय फाटलेली पण आहे.
होल होता.